नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आहोत. या ठिकाणी हिरकणी सारीज नावाचं एक शोरूम आहे आणि मकर संक्रांती येली त्यावेळेस त्यांनी एक अ, विशेष असं लकी ड्रॉचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये नक्की काय होतं याबाबतची संकल्पना आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
मी सौ पूजा अमोल जगनाडे आणि हिरकणी सारीज हे माझं शॉप आहे.
बर
गेली पाच वर्ष हे शॉप आहे माझं इथे.
बर.
तर अ, आपल्याकडं अ, मकर संक्रांत स्पेशल लकी ड्रॉ होता आणि टोटल बावीस दिवस आपण हे लकी ड्रॉ ठेवलेलं.
बर.
त्यामध्ये बावीस लेडीजची नावं आलेली आणि त्यांना आपण लकी ड्रॉमध्ये इतर काही गिफ्ट न देता हे शिवचरित्र गिफ्ट दिलेलं.
बर. बर. बर याच्या मागचा उद्देश काय आहे नक्की आपला?
याच्या मागचा उद्देश म्हणजे आजकाल आपण बघतो, एकतर इंग्लिश मिडियमच्या स्कूलमध्ये शिवाजी महाराजांबद्दल अ, काहीही शिकवत नाही. अ, अगदी एखाद दोन स्कूल असतील तिथे शिवाजी महाराजांबद्दल अ, शिकवतात की, तर अ, आपल्याही लहान मुलांना शिवाजी महाराज कोण होते, काय होतं, त्यांनी काय काय केलंय, आजूबाजूला आपल्या आता जे काही घटना घडतात आहे, अ, लहान मुली म्हणा किंवा वयोवृद्ध लेडीज म्हणा, यांच्यासोबत जे काही अन्याय अत्याचार होतात ते आत्ताच्या पिढीला, आत्ताच्या जी आपली मुलं आहेत त्यांना शिवाजी महाराजांबद्दल काहीच माहिती नाहीये.
बर.
तर हे पुस्तक मी का दिलं, तर अ, ज्या लेडीज आहेत त्यांनी त्यांच्या मुलांना शिवाजी महाराज कोण होते आणि जर असं एखाद्या मुलीवर किंवा लेडीजवर काही अन्याय अत्याचार झाला तर शिवाजी महाराजांच्या काळात काय केलं जायचं, काय कायदा होता, तो कायदा आपल्याकडे इथे नाहीये.
बर.
आजकाल अ, ठीक आहे बाबा ही मुलगी आहे तिच्याबद्दल असं काही झालंय, हा ठीक आहे, तेवढी चार अ, दिवस हे करतात आणि नंतर आहे तसंच.
त्याच्यानंतर परत आहे तसेच.
मग हे घडू नये यासाठी मी एक छोटासा प्रयत्न केलाय की तुम्हीही तुमच्या मुलांना सांगा की शिवाजी महाराजांच्या जे, अ, काळात जे काही शासन होतं ते आत्ता आलं तर हे अन्याय अत्याचार कुठेतरी थांबू शकतात.
बर.
म्हणून मला असं वाटलं की एक, अ, दुसरं काही गिफ्ट न देता शिवचरित्र गिफ्ट द्यावं, म्हणून मी हे शिवचरित्र गिफ्ट दिलंय.
ओके, धन्यवाद. अ, मॅडम, आपण आणखी काय सांगाल? आपण हे जे शिवचरित्र दिलंय म्हणजे आपण पाहू शकतो अनेक ठिकाणी लकी ड्रॉमध्ये अ, घरगुती वस्तू असतात, पण आपण हे वेगळे पण म्हणजे का निवडले असं?
अ, अनेक ठिकाणी लकी ड्रॉ होतात आणि आपण बघतो की अनेक ठिकाणी आपल्याला गिफ्ट मिळतात, पण लकी ड्रॉ मध्ये मी विचार करत होते की काय द्यायचा जेणेकरून अ, अ, लेडीजला हे उपयोगी पडेल, समाजाला त्याचा काहीतरी, अ, उपयोग होईल, तर म्हणून मी हे शिवचरित्र देण्याचा, अ, प्रयत्न केला. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छिते की ह्या बावीस लेडीज नाही तर ज्यांना कोणाला हे शिवचरित्र हवंय त्यांनी, अ, येऊन हे माझ्या शॉपमधून, यशवंतनगरमध्ये माझं शॉप आहे, तर तिथून तुम्ही हे घेऊ शकता, जेणेकरून तुम्हालाही याचा उपयोग होईल आणि तुमच्या घरातल्यांनाही होईल आणि तुम्ही त्या नातेवाईकांना पण देऊ शकता. म्हणून मी हे एक छोटासा प्रयत्न केलाय शिवाजी महाराज घराघरात पोहोचवण्याचा.
ओके, धन्यवाद.